गेल्या 4 दिवसांपासून कळवा मुंब्रा परिसरातील कचरा उचलण्यात येत नाही. त्यामुळे कळव्यात कचऱ्याचे ढीग साचू लागले आहेत. त्यावर पालिका प्रशासन उपाययोजना करत नसल्याने राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष अभिजीत पवार यांच्या नेतृत्वाखाली ठाणे महानगरपालिका मुख्यालयासमोर कचऱ्याचे डंपर रिकामे केले. कचरा समस्या तात्काळ मार्गी न लावल्यास यापुढे आयुक्तांच्या बंगल्यासमोर कचरा टाकू असा इशारा यावेळी अभिजीत पवार यांनी दिला आहे. डम्पिंग ग्राउंड नसल्याचे कारण पुढे करत ठेकेदारांकडून कचरा उचलला जात नाही. परिणामी कळव्याच्या विविध भागामध्ये कचरा साठू लागलेला आहे. अनेक सोसायट्यांच्या बाहेर कचरा जमा होत आहे. हा सर्व कचरा अभिजीत पवार यांच्या नेतृत्वाखाली पूजा शिंदे विचारे, कैलास सावळे, राजू शिंदे यांनी एका डंपरमध्ये आणून पालिका मुख्यालयासमोर आणला. त्यामुळे पालिका परिसरामध्ये एकच खळबळ माजली. दरम्यान या संदर्भात अभिजीत पवार यांनी जनतेकडून कर घेऊनही त्यांना सुविधा न पुरवणाऱ्या पालिकेचा कारभार हा कचऱ्यात गेला आहे. आज फक्त पालिकेच्या दारात कचरा टाकला आहे, पण जर एका दिवसात हा कचरा उचलला नाही तर पालिकेतील प्रत्येक अधिकाऱ्याच्या दालनात आणि संबंधित अधिकाऱ्यांच्या घरासमोर तसेच आयुक्तांच्या बंगल्यासमोर कचरा टाकण्यात येईल असा इशारा देखील त्यांनी दिला आहे.
डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेबांचा विजय असो! प्रधान साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अभिजीत पवार संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं।
ज्या दिवशी दिवाळी होती, पाडव्याच्या दिवशी मी असाच कचरा पारसिक नगरला होता, खारेगावला होता, त्या ठिकाणी उभं राहून बोललो होतो की या कचऱ्याचं काहीतरी करा. तो कचरा तेव्हापासून ते आतापर्यंत तसाच पडून होता. तो कचरा उचलण्यात येत नव्हता. आज खारेगावमध्ये जवळजवळ एक 2-3 टन असा कचरा जमून आहे. पारसिकमध्ये 4-5 टन कचरा जमून आहे. बिल्डिंगचा कचरा उचलला जात नव्हता. तर आता यासाठी दुसरा पर्याय नाहीये. त्यांना सांगितलं होतं, महानगरपालिकेला सांगितलं होतं की बाबा हा कचरा उचलून न्या, आम्हाला वास येतोय, रात्रीचा वास येतो, दिवसा वास येतो, सकाळी लोक चालायला उतरले तरी वास येतो. आता आपण इथं आहोत, हा स्मेल केवढा दुर्गंधीचा स्मेल आहे हा आपल्याला दिसत असेल, कळत असेल. त्यामुळे महानगरपालिकेला वारंवार विनवणी करूनही त्यांना यात काही जाग आली नव्हती. सेम ॲज it is पाण्याचा प्रश्न आहे. पाण्याच्या प्रश्नाबाबतीत महानगरपालिका मागे आहे. आज शिवसेनेची 25 वर्ष सत्ता आहे महानगरपालिकेत. एक साधं डम्पिंग ग्राउंड नाहीये, साधं डम्पिंग ग्राउंड. पाणी मुबलक स्वरूपात येत नाहीये. आज नवी मुंबई महानगरपालिकेचं धरण आहे, मुंबई महानगरपालिकेचं धरण आहे, वसई विरार महानगरपालिकेचं धरण आहे, पालघरचं धरण आहे आणि ठाण्याला भिका मागायला लागतात. कोणी पाणी देतं का, कोणी पाणी देतं का, पाणी कोणी पाणी देतं का? या पद्धतीचं राजकारण या ठाणे शहरात चालू आहे. आम्हाला नको इव्हेंट, आम्हाला नको ते मोठे काय सण वगैरे तुम्ही साजरे करतात, लाइटिंग लावतात. अख्ख्या ठाणे नगर महानगरपालिकेचा म्हणजे आमच्या कराचा पैसा तुम्ही या सर्वांमध्ये खर्च करता. आम्हाला मूलभूत फक्त जे काय असेल ते आम्हाला पाहिजे, जो आम्ही स्वतः टॅक्स पेड करतो.
आम्ही पैसे देतो ना, आम्ही टॅक्स पेड करतो, आम्ही फुकट राहत नाहीये ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये. त्यामुळे आमच्या मूलभूत गरजा आहेत त्या त्यांनी पूर्ण कराव्यात, हीच मागणी शेवटपर्यंत राहील. जर कचऱ्याचा वितरण व्यवस्थित झालं नाही तर इथून पुढे प्रत्येक प्रभाग समितीच्या समोर कचरा पडलेला असेल. जे अधिकारी कचऱ्यांचं डिपार्टमेंट ज्या अधिकाऱ्यांकडे, त्या अधिकाऱ्यांच्या बिल्डिंगच्या बाहेर कचरा टाकला जाईल. घोडबंदरला आयुक्तांच्या बंगल्याच्या बाहेरही कचरा टाकला जाईल. त्यामुळे ह्याची उपाययोजना नीट करावी आणि महानगरपालिकेला आमची हात जोडून विनंती आहे की व्यवस्थित कचऱ्याचं आणि पाण्याचं विभाजन तुम्ही करावं, हीच आमची प्रार्थना आहे तुम्हाला, हीच आमची विनवणी आहे तुम्हाला. जेणेकरून कळवा एक वेगळा पार्ट असा त्यांनी धरला आहे, तिथं विरोधी पक्षातले आमदार जितेंद्र आव्हाड साहेब तिथे नेतृत्व करतात, म्हणून हा वेगळा न्याय आहे का, हा प्रश्न आता या कळव्यातील जनतेला पडलाय.
सर्वसामान्य नागरिक जे टॅक्स पेयर आहेत, टॅक्स भरतात, त्यांनी हा कचरा सहन करायचा आहे का? ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त करतायत काय? 25 वर्ष झाले ठाणे महानगरपालिकेमध्ये एक हाती शिवसेनेची सत्ता आहे. ठाणे महानगरपालिकेला स्वतःचं अजून डम्पिंग ग्राउंड नाहीये, तर का नाहीये? आयुक्त साहेब झोपलेले आहेत का? आयुक्त साहेबांनी झोपेतनं जागं झालं पाहिजे आणि कळवेकरांना, खारेगावकरांना, विटावकरांना, पारसिक नगरमधील जनतेला खऱ्या अर्थाने न्याय मिळवून दिला पाहिजे. आज पाण्यासाठी आम्ही वणवण फिरत आहोत. 25 वर्ष झालं आम्हाला स्वतःचं पाण्यासाठी धरण नाहीये. हा आरोग्याचा प्रश्न निर्माण होणार आहे, याची जबाबदारी ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्ताची नाहीये का? कळव्या परिसरामध्ये मी पत्रकार बांधवांना विनंती करेल का तुम्ही आमच्याबरोबर चला. प्रत्येक ठिकाणी कचऱ्याचं साम्राज्य मोठ्या प्रमाणावरती वाढलेलं आहे. पारसिक नगरमधील आमची जनता असेल, खारेगावमधील आमची लोक असतील, कळव्यातले आमचे लोक असतील, विटाव्यातले आमचे लोक असतील, या प्रत्येक लोकांना टॅक्स देऊन सुद्धा नाहक पद्धतीने हा त्रास सहन करावा लागत आहे. जर आज ठाणे महानगरपालिकेसमोर कचरा टाकलेला आहे, पुढे अभिजित पवार साहेब यांच्या माध्यमातून प्रत्येक अधिकाऱ्याच्या घरासमोर आम्ही कचरा टाकणार आहोत, ही गोष्ट लक्षात ठेवा. ही तर फक्त झाकी आहे, दिल्ली अजून बाकी आहे. आम्ही प्रत्येक अधिकाऱ्याच्या घरासमोर कचरा टाकू आणि तेव्हा त्यांना कळेल एका प्रदेशातला, एका विभागातला कचरा हा उचलला जातो आणि एका विभागातला कचरा उचलला जात नाहीये. कळव्यामध्ये जागोजागी कचऱ्याचं साम्राज्य.